Hello friends, welcome to my Hanuman Jayanti vlog. Hanuman Jayanti म्हणजे आपले दैवत हनुमान यांचा जन्मदिवस. चैत्र महिन्यातील पौर्णिमा तिथीच्या दिवशी सूर्योदयाच्या वेळी हनुमान जयंती साजरी केली जाते. चला मग बघूया आम्ही हनुमान जयंती नेरळमध्ये कशी सेलिब्रेट करतो आणि कसा होता आमचा हनुमान जयंतीचा दिवस. तर सर्वात आधी सकाळी उठून देवाची पूजा केली. माझ्याकडेही हनुमान चालीसा आणि हनुमानचा फोटो आहे, त्याची मी पूजा केली, नैवेद्य ठेवलो. प्रयत्न करते रोज हनुमान चालीसा एकदा तरी दिवसातनं वाचायचा. तर सकाळी मार्केटला गेलेली म्हणून फार उशीर झालेला, तर साधं सिंपल नैवेद्यासाठी जेवण बनवलेलं. फटाफट एकाच कुकरला डाळ भात आणि बटाटे लावून मी जेवणाची तयारी केली. तर आता इथे मी डाळ फोडणी करणार आहे एक साईडला आणि इथे बटाट्याची भाजीही फोडणीला द्यायची आहे. इतकं गरम होतं तरी ह्या मुलाला किचनमध्येच राहायचं असतं की नाही मला जेवणामध्ये हेल्प करायची आहे. हल्ली सध्या तो कांदा तेलामध्ये टाकायला घाबरतो, कारण एक दोनदा असं झालं आहे तो कांदा टाकताना त्याच्या हातावर तेल उडालं आहे. बाकी मसाले वगैरे बरोबर टाकतो. त्यानंतर आमचं जेवण रेडी झालं. छान जेवणाचं ताट मी नैवेद्यासाठी रेडी केलं आणि देवाकडे नैवेद्य ठेवून सगळ्यांसाठी प्रार्थना केली की सगळ्यांना हेल्दी ठेवा. त्यानंतर मग माझ्या बाल हनुमानाला जेवण भरवलं. त्याला पण फार भूक लागली होती, थोडा लेट झालेला आज जेवणाला. मस्त जेवला. हल्ली व्यवस्थित जेवायला नाही बघत, गरमी आहे म्हणून मुलांचं पाणी पिऊनच पोट भरतं ना, तर तिथे बसून त्याला जेवण भरवलं. त्यानंतर आम्ही गेलो मंदिरात. रिदान लाईन स्किप करून आधीच बाप्पाच्या समोर जाऊन उभा राहिलेला. त्यानंतर मंदिरात सगळ्यांनी छान पूजा केली. मंदिर छान सजवलं होतं, बाहेर गाभाऱ्यात पण पताके लावले होते, छान मंडप घातला होता आणि इतकं सुंदर वाटत होतं संध्याकाळचं ते वातावरण. सगळ्यांनी छान पूजा केली. सकाळीच अभिषेक झालेला इथे. त्यानंतर बाहेर आलो तर छान हळदी कुंकू होतं, सगळ्यांसाठी नाश्ता होता आणि इथे मस्त भजन ऐकायला येत होतं आणि सगळ्यांना ज्यूस वगैरे पण देत होते. नाश्त्याला समोसा, वेफर्स, ज्यूस सगळं होतं. आणि हळदी कुंकूमध्ये आम्हाला हे गिफ्ट मिळालं, ते आहे हा छोटासा आरसा, किती क्यूट आहे ना. त्यानंतर मग रात्री सगळ्यांच्या इथे पालखी येते, घराबाहेर, बिल्डिंगच्या गेट बाहेर, तर पालखीचं पूजा करायची असते. तर आम्ही आरतीचं ताट घेऊन खाली गेलो. आरतीच्या प्लेटमध्ये हळद, कुंकू, नारळ, फुलं आणि तांब्याच्या कळशमध्ये पाणी घ्यायचं असतं. तर इथे सगळ्या लेडीज खूप मस्त एन्जॉय करतायत, डान्स करतायत. सगळ्यांनी बहुतेक सेम साड्या घातल्या आहेत. लहान मुलंही खूप डान्स करतायत, एन्जॉय करत आहेत. अशी नाचत गाचत पालखी दर घराच्या बाहेर, बिल्डिंगच्या बाहेर घेऊन येतात. तर आम्ही पालखीची वाट बघत हे डान्स सगळं एन्जॉय करत उभे होतो.
नंतर पालखी आमच्या बिल्डिंगसमोर आली. खूप सुंदर सजवली होती पालखी. तर अशी इथे पद्धत आहे, लहान मुलांना पालखीच्या खालून घालतात असं. नंतर मग जे पालखी धरतात त्यांची पूजा करायची असते, त्यांना हळद कुंकू लावायचं असतं, आरती करायची असते, त्यांचे पाय धुवायचे असतात, पाया पडायचे असतात. त्यानंतर मग पालखीची पूजा करायची असते. नारळ जे आपण काही आणले, हारबीर ठेवायचा असतो. ते झाल्यावर पालखीची पूजा केल्यावर आम्ही थोडं त्या पालखीबरोबर 5 पावलं चालवून पुढच्या बिल्डिंगच्या इथेही गेलो. तर रिदानला खूप झोप आली होती, दिवसभर झोपला नव्हता, म्हणून मी काही जास्त पुढे गेली नाही. मावशी वगैरे सगळी बराच लेटपर्यंत होती. तर असा होता आमचा पालखीचा दिवस. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching.